मध्ये आता तोही आणि मीही आमच्या आयुष्याच्या एका वेगळ्या टप्प्यावर स्थिरावलेले आहोत. अनुभव खूप मोठा पाठीशी आहे, त्यामुळे आत पाहण्यापेक्षा बाहेर इतरांना समजून घेणं, इतरांच्यातला झालेला बदल एन्जॉय करणं, तर त्याच्यामध्ये मी हा सगळा बदल त्याच्यामध्ये जो झालेला आहे तो आता श- ह्याच्यामध्ये जशा गौराई दिसत आहेत वेगवेगळ्या एज ग्रुपमधल्या, तशीच खूप यंग जनरेशनचा मोठा ताफा आहे. सात आठ मुलांची गँग आहे याच्यामध्ये, जी आपल्या रेग्युलर एकत्र कुटुंबांमध्ये दिसते. पण ह्या चित्रपटाची स्पेशल्टी जी यंग डिरेक्टरनी यंग जनरेशनला जे रिप्रेझेंट केलं आहे ह्या चित्रपटात, ते खरंच बघण्यासारखं आहे. आजकाल काय असतं, नुसतं आपण ओ पिढ्या प्रथा जपल्या पाहिजे, जुनं ते सोनं असतं वगैरे असं सांगत जातो, पण नव्यांकडनं सुद्धा घेण्यासारखं काही असतं. म्हणजे तुम्ही मगाशी मला जो प्रश्न विचारलात की नवीन पिढीकडनं कसं वाटलं, तर ह्या नव्या पिढीकडनं संपूर्ण ऑडियन्सला काहीतरी घेण्यासारखं आहे, असं सुद्धा काहीतरी या चित्रपटात आहे. पण ते त्याच्याकरता तुम्हाला हा चित्रपट पाहावा लागेल.
अ, मेरा पहली मैं पहली बार अ, कोंकण गई थी इस फिल्म के लिए, जब हमने यहाँ का जो आपने देखा जो पूरा आउटडोर शूट किया है, अ, तो मेरे हिसाब से अ, जो I think मैं ही नहीं, मेरे जैसे बहुत लोग यही सोचते होंगे कि मुंबई है और मुंबई के बाद गोवा है, अ, गोवा की अपनी सुंदरता है और बीच में जो ये है जो पूरा कोंकण आता है वो बहुत लोगों को पता ही नहीं है, मुझ जैसे लोगों को, मुझे भी नहीं पता था. इस फिल्म के जरिए मैंने उस जगह को देखा. काफ़ी सारे जैसे जैसे इन्होंने कहा कि हमने गुहागर, दाभोल इन जगहों पे जब शूटिंग की, पहली बार मैंने इतनी सुंदरता इस पूरे देश में देखी है जो किसी को पता भी नहीं है. मतलब ज़्यादा लोग, I think ज़्यादा लोगों को इसके बारे में पता नहीं है. और मेरी बस एक ख्वाहिश है कि इस गा, इन गानों के.
सजेस्ट केलं नवज्योत सरांना आणि पहिलीच मीटिंग आमची एवढी पॉझिटिव्ह झाली होती, कारण मला वाटलं होतं ते ऑडिशन मागतील, जस्ट ब्रीफ देतील, पण सरांनी अख्खी स्टोरी सांगितली मला नवज्योत सरांनी, and it was as if I am a part of the film. त्यामुळे त्यांना माहिती होतं की हां, हे हे कास्टिंग डन आहे आता. त्यामुळे मला खूप कॉन्फिडन्स आला आणि थ्रू आउट the process ओरडा पण पडला बऱ्याचदा, कारण खूप खूप मस्ती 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 व्हायची आणि मग सरांचं असं, काम करा, कामासाठी आलाय तिकडे सगळे. पण आम्ही खूप त्यातनं शिकलो, खूप मजा केली आणि आयुष्यभरात.